नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 6 ऑगस्ट 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 219. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी नागेश नायडू यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. खोडली अन काढली मी तीच रेषा सारखी, खोडली अन काढली मी तीच रेषा सारखी, जिंदगी संपून गेली खोड रबरा सारखी. धावते का बावरे मनसारखे गावाकडे, खेचती ही कोणती शक्ती गुरुत्वासारखी. कोणती पाजून घुट्टी धाडली तू संकटे, कोणती पाजून घुट्टी धाडली तू संकटे, फौज त्यांची जन्म घेते रक्तबीजा सारखी. धूर्त व्यापाऱ्यास राजा बनवुनी पस्तावली, बांधतो रयतेस तो लंगोट फेट्या सारखी. मारण्या शिकलास तू गर्भात अर्भक मानवा, भ्रष्ट का केलीस बुद्धी द्रोणपुत्रा सारखी. न्याय का मिळणार आहे मेणबत्त्या जाळुनी, न्याय का मिळणार आहे मेणबत्त्या जाळुनी, पेटवा हृदयात आता आग वणव्या सारखी. जीवनाचा अंत आहे जाणतो चुंबन तुझे, जीवनाचा अंत आहे जाणतो चुंबन तुझे, जिद्द माझी ही तरी वेड्या पतंगा सारखी. आर्त हाका मारतो नायाब मृत्यूला आता, आर्त हाका मारतो नायाब मृत्यूला आता, भूमिका त्याची अशी का आज परक्या सारखी. खोडली अन काढली मी तीच रेषा सारखी, जिंदगी संपून गेली खोड रबरा सारखी. नागेश सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच पुढील भागात. तोपर्यंत आज रजा घेते, इथेच थांबते. धन्यवाद.